हं.
झालं चालू.
हो, बोल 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 ना.
हं? जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. आता मी काय स्वयंपाक बनवायला लागली. पोरीने डाळ केली, उडदाची डाळ, उडदा डाळ. आणि काय पोळ्या करायला लागले. बाईचं डाळ, बाई डाळ केली. कशाची? उडदा डाळ केली. करता का चटणी? बाई ही उडदा डाळ केली पोरीनं. ह्या बाई पोराला काढून ठेवली, लहान मुलगा आहे त्याला. ह्या बाई हे ना ही त्याची चटणी बनवली, पापडा चटणी बनवली. आणि खिचडी म्हणजे ह्या बाई खिचडी केली, खिचडी. आणि आता बनवा लागली भाकरी. मी भाकरी बनवा लागली. पहा मालकानी टाईम झाला, इतका टाईम नाही होत पण आज टाईम झाला स्वयंपाक बनवायला.
कारण लाईव्ह काढला तर माझ्या बाई बहिणीने लय काय माझं लाईव्ह बघितला नाही असं.
हं लावले आलं कोण काय बघितलं नाही. इकडं करा. आता एकच राहिली पोळी करायची. आता पोळी एक करणार, मग भाकरी हे जे लहान लहान करतात, आम्ही मी मोठाले मोठाले बनवतो. सवच आहे खेड्याकड्या बायाले सवत राहते. एवढ्या उंड्याची केली ना, एक खालीच जाय तिकडं. मोठा मोठाल्या मोठा मोठाल्या. कसा व्हिडिओ वाटते पहा, व्हिडिओ कसा वाटते कमेंट करून सांग जा आम्हाला. कसं काय स्वयंपाकाचा स्वयंपाक तुम्हाला कसा काय वाटला सांगा. ही उडदा डाळ हिरवी मिरचीची बनवली बरं, हिरवी मिरचीची उडदा डाळ आहे उडदाची. ती मुलाला काढून ठेवली. इकडं दा इकडं
आणि हे माझ्या घरातले स्वयंपाकाचे भांडे आहेत. आणि हे माझं घर आहे.
फोटो दाखवा, इथं फोटो इथं दाखवा, हे दाखवा, हे इथला इथला फोटो दाखवा, तिकडे फोटो दाखवा.
हे माझं घर आहे. हे शो म्हणून काहीतरी लावलेलं आहे. नंतर हे नवीन घर घेतलेले आहे.
नवीन घेतलेलं आहे मी.
आणि माझ्या घरामध्ये फोटो लावलेले आहेत आणि बाबासाहेबाचा तर आहेच, परंतु शिवाजी महाराजांचा बी आहे. कारण कसं सर्व समाज एक धरून राहतो आम्ही. कारण कसं मानव जन्म कधी येईल आणि कधी जाईल त्यांचा भरोसा नसते. त्याच्यामुळं उगी उगीच उगी करण्यात मजा नसते ना. बाबासाहेब आपले, शिवाजी महाराज आपले, शाहू महाराज आपले, सर्वच आपले असं धरायचं आणि आपण आपले दिवस जपून घ्यायचे. असं थोडंफार भाऊ मी काय तेवढा साधा सिंपल माणूस हो, अडाणी हो. हे माझं घर आहे. हे हे घराचे आमच्या भरणी होती त्यावेळेस माझ्या मुलाच्या मित्राने सप्रेम भेट म्हणून आणलेले आहे ते. आणि हे माझं घर आहे. आणि हे हे इकडे तुम्हाला जर दाखवायचं असलं तर बगीचात तर आता कोणी राहिलेलं नाही, दोन तीन लेकरं आहे. तर तुम्हाला मी
कोंबड्या कोंबड्या ए कोंबड्या कोंबड्या ए कोंबड्या कोंबड्या
काय हे माझं घर आहे.
ए कोंबड्या, काय करू लागला? ए कोंबड्या, काय करू लागला तू? काय करत कोंबड्या? काय करत तू? काय करत? काय करत तू? तू काय करत का? काय करा लागला? हे इकडं दाखव. असे भांडी नका बनवते, म्हणजे दाखवा भांडी घासायचे भांडी
असायचे राहिले तर म्हणजे
भांडी. हो, तू काय करत? तू काय करत बा? ते कशाला तिकडे ठेवलं माहिती? फेकून द्यायला लागल ना ते बतर. काय करत बा तू? काय करत? काय करत? आ बघ,
करणं बंद
काय करत तू? काय माय, बंद करा ते. पाहिलं का?
नाही नाही.